नमस्कार मंडळी, परत एका नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. अशा रीतीने आणि काहीतरी मागवलंय.
तुम्हाला कामधंदा आहेत का नाहीत?
मागवायचं, रिटर्न मागवायचं.
ते मिशोवाला बंद पडेल की मागवायचं आणि बंद करायचं.
असं ते बिचाऱ्यांचं आपल्यावर हे होऊ दे.
काय होऊ दे?
पोट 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 जगू देत आपल्यावर.
हे असलं कस्टमर मिळालं पोट नाही, त्याने मिशो बंद करून टाकतील.
नाही नाही, बंद करणार नाही ते. मला गॅरंटी बंद कर.
नाहीतर काय, मागवताय काय, येतय काय? काय मागवलेला?
मी मागवलेलं पर्स.
हा.
आले ड्रेस.
ड्रेस, ते पण तुझ्या मापाचं आहे का नाही माहित नाही.
बघूया, थांब.
वाव. काय आहे?
बघूया. आवडलं तर मला, नाही आवडलं तर दुकानदाराला रिटर्न.
नाही, मला.
तुला.
नाही आवडलं तर मला.
फिटिंग करून घ्यायला लागणार बरं का तुला.
तुझ्या साईजचं असलं की माझं अवघडच आहे. तुमच्या साईजचं आहे ग बाई. छान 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 छान. हे काय आहे?
पॅन्ट.
नाही, आमच्या अण्णांचा लेंगा यो.
नाही नाही, लेडीज पॅन्ट आहे.
नाही, आमच्या अण्णांचा लेंगा आहे. फक्त काय झालं माहितीये का, आमचा अण्णा घालतोय पांढरं, या आलंय पोपटी.
दिसतंय का? ही अशी पॅन्ट आहे. ओ धरा तुम्ही पण. आणि हे असं टॉप आहे.
हो, कसा दिसतो, कसा दिसतो?
कसा दिसला, कसं वाटलं सांगा मला. मी आता फिटिंग बघणार, बसला तर ठीक, नाही बसला तर रिटर्न.
नाही बसला तर ह्या मॅडम न द्या.
ए, लय बुजगाव ना होईल तिला.
या दोन बसेल, या दोन घालावं लागेल हिला.
बुजगाव ना होईल तिला.
आमच्या शेतात द्या मग, बुजगावनं उभा केलंय आम्ही, त्याला घालतो.
तुमचं शेत आहे का?
मग.
आमचं आहे शेत.
आमच्या पप्पांनी घरावर बांधले की.
तसं कापड छान आहे, कापड चांगलं आहे. 100 रुपये घ्या.
तर कसा वाटला मागवलेली मॅडमनं पर्स, आलाय ड्रेस.
आलाय ड्रेस.
कसं काय बरं?
आणि ते पण एक्सेल.
कसं काय बरं?
आमच्या मापाचं नाही आहे यो तसा. साईज आहे एक्सेल. दाखव, आम्हाला लागतो डबल एक्सेल, साईज आले एक्सेल. मग असं करा, तुम्ही 300 रुपये द्या आणि ड्रेस घ्या.
नको, आम्हाला एक्सेल लागत नाही, आम्हाला एल लागतंय.
मग काय आता?
रिटर्न. नो बैठ्या तो रिटर्न.
आपको बैठने वालाच नहीं हो, आपको नहीं बैठने वाला ये.
नाही भेटणे. हे पण मोठं पाहिजे.
कपड़ा अच्छा है.
कापड अच्छा.
और ओढ़नी नहीं इस पर?
नाही, टू पीस बंद. चला तर मग, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.